ओम नमः शिवाय. कुटुंबाची जबाबदारी भाग 2, प्रसन्न बाळंतपण. शिरीष पटवर्धन सविनय सादर, 29 जुलै 2024. हा भाग अत्यंत महत्त्वाचा आहे, कारण बाळंतपणानंतरची तयारी आपण आधी केली नाही तर पुढे अनेक त्रासाला तोंड द्यावे लागते. यातील सर्वात पहिली महत्त्वाची जबाबदारी आहे ती म्हणजे 5 वर्ष किमान 2 बाळंतपणात अंतर ठेवणे. सद्य परिस्थितीत बहुसंख्य कुटुंब एक मुलाच्या वर जास्त बाळंतपण होऊ देत नाहीत, तरीसुद्धा एक गॅप, एक अंतर ठेवण्यासाठी जे काही करावं लागतं त्याची माहिती बाळंतपणाच्या आधीच करून घ्यावी लागते. त्यासाठी आपल्या डॉक्टरांचा किंवा आमच्या इथे येऊन जरूर सल्ला घ्या. दुसरी तितकीच महत्त्वाची गोष्ट म्हणजे बाळंतपणानंतर जे वाढलेलं वजन असतं ते कमी करण्याची जबाबदारी आपली आहे. आपलं वजन साधारण 6 महिने ते 1 वर्षात प्रसूतीपूर्व पदावर त्या स्तरावर आलं पाहिजे. याची काळजी सर्व कुटुंबियांनी घेण्याची सुद्धा गरज आहे. डॉक्टर लोकांनीसुद्धा याबाबत सल्ला आणि मार्गदर्शन केले पाहिजे. माझा अनुभव याबाबत काय सांगतो की पूर्वी डॉक्टर या बाबतीत सल्ला देत नसत, मी सुद्धा त्यातलाच एक आहे. आणि आमच्याकडे रुग्ण यायचे, काट्यावर उभे राहायचे आणि म्हणायचे, अहो डॉक्टर तुमचा काटा बिघडला आहे, माझं वजन एवढं नसेल तर आम्हाला त्यांना सांगायला लागायचं, ताई काटा बिघडला नाही, तुम्ही बिघडला आहात. एक 10 वर्षात हा बदल माझ्यात झाला आहे की प्रत्येक रुग्णाला मी 100% सांगतो की ताई, बाळंतपणानंतर वजन कमी करण्याची जबाबदारी तुमची आणि कुटुंबियांची आहे आणि हे न केल्यास नंतर फायब्रॉइड, मॅलिग्नन्सी वगैरे मोठमोठे आजार होऊ शकतात आणि तुमचा आदर्श तुमची मुलं, शेजारी पाजारी हे सुद्धा बघत असतात. यामुळे हा भाग कृपा करून दुर्लक्षित ठेवू नका. हा एक अत्यंत जबाबदारीचा काळ आहे, त्याची काळजी घ्या, त्याची मदत आम्ही करू. प्रसन्न बाळंतपण निःशुल्क विनामूल्य मोफत मार्गदर्शन दर गुरुवारी पुणे येथे. जरूर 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 संपर्क साधा. पूर्णविराम. श्रीराम. ओम नमः शिवाय. जय जय रघुवीर समर्थ.